नमस्कार, मी कृष्णा राणे. आपलं सर्वांचं राणे फार्ममध्ये तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आलात तुम्ही आमच्या घरी. माझं हे घर 60 वर्षापूर्वीचं जुनं घर आहे आणि हे तुम्हाला मला दाखवायला तुम्हाला खूप अति आनंद होईल की 60 वर्षाचं घर, मातीचं घर कसं असतं ते. चला तर आपण राणे फार्ममध्ये. ही टोटल काजू आंब्याची बाग आहे. ॲक्च्युली ही डेव्हलप मी नाही केली आहे, पण माझ्या आईने लावलेली कलमं आहेत आणि आज त्याचं आम्ही उत्पन्न घेतोय, खातोय. आणि आमच्याकडे हापूस आंबे जरी देवगडच्या तुलनेने मालवणचा जो आंबा आहे या पद्धतीत धरतीत हा हापूस आंबा आहे आणि खूप सुंदर असा आंबा आहे. काजू आहेत, कोकमाची झाडं आहेत, जांभळाची झाडं आहेत या पूर्ण फार्ममध्ये. तर असा हा परिसर आहे. चला पाहूया आपलं मातीचं घर. तुम्ही पाहू शकता, एक आमच्याच फार्ममध्ये मी गेल्या वर्षी नवीन एक विहीर RCC पाडली आणि पाणी मुबलक प्रमाणात पाणी आहे. सुंदर असं पाणी मिळालं आहे. आपण आलो आहोत आता फुल माझ्या जुन्या घराच्या एंट्रेसला आणि तुम्ही पाहू शकताय 60 वर्षाचं पूर्ण जुनं घर आहे, पूर्ण मातीचं घर आहे. आज कोकणामध्ये ह्या घरांना खूप आपण मंदिर मानतो, राहतो त्या घराला आपण मंदिर मानतो, त्या पद्धतीचं हे घर आहे. आणि सुंदर असं कौलारू मातीचं घर हे स्वर्ग आहे प्रत्येक कोकणी माणसाला की आज आपण स्लॅबच्या घरामध्ये राहतो. हे जे घर आहे हे वास्तूच्या प्रमाणे बांधलेलं आहे. इथे आरोग्य मेन म्हणजे पहिली जी जुनी लोकं होती, आपलं आरोग्य कसं व्यवस्थित मेंटेन राहील ह्या पद्धतीने घरं ही कौलारू आणि मातीची बांधलेली आहेत. तर या हा पूर्ण पहिला आपण म्हणतो ना ओटी लोटा, हा असा पूर्ण लोटा आहे. आणि कोकणी घरामध्ये झोपाळा हा खूप वर्षानुवर्ष चालत आलेला झोपाळा आहे आणि घराला एक चांगलं लुक देतं. आणि हे असं पूर्ण घर आहे. दोन एंट्रेन्स आहेत दरवाजात आणि इकडे पण रूम्स आहेत, इकडे पण रूम्स आहेत. चला तर आतमध्ये या.
ही अशी एक खोली आहे. बघा, वाशे वगैरे जे आहेत खूप जुने वाशे आहेत. म्हणजे हे बीम्स त्याला आपण म्हणतो. ह्या बीमवर पूर्ण घर स्ट्रक्चर उभं आहे. ही एक रूम आहे. इथे कालच आंबे काढले आहेत. हा आंबा पायरीचा आंबा आहे आणि हे हापूसचे आंबे आहेत. प्रत्येक झाडावरचे काढणं हे एक खूप अप्रतिम असं वाटतं, फील वाटतं. मुंबईवरून गावी येणं आणि शेती करणं, भले तो एक महिन्यासाठी काय असू दे, प्रत्येकजण कोकणात येतो आणि काय नाही आपलं करत असतो. तर हा एक रूम आहे. कालांतराने ओटा आला आणि ही आपली चूल आहे. आज सिंधुदुर्गामध्ये चूल ही प्रत्येकाच्या घरात असणार म्हणजे असणार. हा एक जिव्हाळ्याचा बाग आहे गृहिणींचा, असं हे आहे. आणि हे आपलं मागची साईड. हा जो परिसर आहे हा निसर्गरम्य असं झाडांमधील हे माझं कौलारू घर आहे. आणि तुम्हाला असं इथे येऊन राहण्यासाठी खूप आवडेल मुलांना, आणि कारण पूर्ण निसर्गाच्या सानिध्यात, झाडांच्या सानिध्यात आंब्याची कलमाची झाडं आहेत, रायवळ आंबे आहेत, प्लस फणस आहेत आपल्याला खायला मिळतील. असं सुंदर असा हा परिसर आहे. चांगला सुंदर असा नजराणा तुमच्या डोळ्यासमोर येईल आणि कोकणी घर राहण्याचा जो फील आहे ना तो तुम्हाला इथे अनुभवता येईल. पक्ष्यांचा किलबिलाट पण भरपूर आहे. आता कसं जसं ऋतुमान चेंज होतं तसं पक्ष्यांचा जो किलबिलाट आहे हा देखील चेंज होतो. मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मालवणीत बोलायचं झाला तर मी राहतोय मुंबईत, पण इकडे गावची ओढ असल्या कारणान माका गावाक येवचा खूप आवडता. आणि इकडे हो परिसर बघूक खूप लोक येतात, महाराष्ट्रातनं येतात, मुंबईतनं येतात, पुण्यातनं येतात आणि आपापलो परिसर बघून जातात कोकणातलो. पण ह्या माझा जा सुकळवाड आणि माझा ह्यो जो परिसर हा गाव इकडे बघण्यासारखा पण खूप असा आणि ता मी दाखवण्याचं काम करतोय. मुंबईवरनं इकडे टुरिस्ट आणतोय आणि सिंधुदुर्ग फिराण माझा घर पण दाखवतोय, गाव पण दाखवतोय. आमच्या गावात जे काजू म्हणा किंवा कोकमाची सोला असत, उकडे तांदूळ हत, मसाले हत, हे पण लोक घेऊन इकडनं जातात आणि आपलो आस्वाद घेतात कोकणातलो प्रत्येक फळाचो आणि प्रत्येक जा मसाले असत त्याचो. आणि त्या पद्धतीत इकडे मी काम चालू आहे माझा पण, आणि मुंबईत देखील माझा काम चालू आहे. आणि ह्यासाठी सिंधुदुर्ग पर्यटन ही मी एक संस्था ओपन केलं आणि त्याच्यामार्फत मी इकडे टुरिस्ट आणतोय आणि पूर्ण सिंधुदुर्ग दाखवतोय. तर तुमका जर कोणाक सिंधुदुर्ग फिरायचा असात आणि ऑथेंटिक आणि निसर्गाच्या सानिध्यात, तर माका कॉन्टॅक्ट तुम्ही करा, मी तुमका पूर्णपणे याचं सहकार्य करीन. आणि सिंधुदुर्ग पर्यटन कृष्णा राणे हा माझा यूट्यूब चॅनल असा आणि तुमची हे सेवा करूक, तुमचो आदरातिथ्य करूक म्हाका खूप आवडात. तर तुम्ही इसरा नको, म्हाका फोन करा आणि तुमका मी सगळी माहिती इकडची तुमका अतुलबत देत. आणि सिंधुदुर्ग पर्यटन, सिंधुदुर्गात येवा, माझो kokan आपलोच असा. पण ज्यावेळी आपण आपलोच असा म्हणतो तेव्हा निसर्ग आणि आपल्याकडनं काही निसर्गाक हानी होता कामा नये ह्याची जबाबदारी जशी माझी तशी जबाबदारी तुमची देखील असा. धन्यवाद.